नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, एका चहा विकणाऱ्या दादांना आलेला स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य अनुभव आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर आपल्या सर्व स्वामी भक्त ताईंचं आणि आपल्या सर्व स्वामी भक्त दादांचं अगदी प्रेमपूर्वक मनापासून आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर चला मंडळी, हा एक तुम्हाला अनुभव सांगायला सुरुवात करतो की एका चहा विकणाऱ्या दादांना, एका चहा विक्रेत्याला स्वामी समर्थ महाराजांचा कसा अनुभव आला. तर मंडळी, असाच एक रस्ता होता आणि रस्त्याच्या बाजूला एक फार मोठं वडाचं झाड होतं आणि त्या झाडाखाली चहाची टपरी होती. एवढंच नाही तर त्या रस्त्यावरून येणार जाणारी शाळेची मुले असतील, कॉलेजमधली मुलं असतील, तर ती त्या टपरीवरती थांबायची. कोणी चहा प्यायचं, कोणी कोल्ड्रिंक्स, थम्सअप, स्प्राईट प्यायचं. तर अशा पद्धतीनं त्या दादांचा एक छोटासा व्यवसाय त्या ठिकाणी चांगला सुरू झालेला होता. आणि त्यांनी टपरीमध्ये एक स्वामी समर्थ माऊलींचा फोटो टपरीला अडकवलेला होता आणि दररोज सकाळी आल्यानंतर त्या टपरीची साफसफाई ते करायचे, ते टपरी झाडून घ्यायचे, पुसून सगळं व्यवस्थित झाल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला एक नवीन ताजा हार घालायचे, अगरबत्ती पेटवायचे, स्वामी माऊलींचं दर्शन घ्यायचे आणि अगरबत्ती लावायचे आणि तिथून रोजच्या त्या कामाची ते सुरुवात करायचे. चहा विकायचे, कोल्ड्रिंक्स विकायचे, किराणाचं काही छोटं मोठं असेल, तेल असेल, बिस्किटं असतील, आईस्क्रीम असेल, तर ते त्या टपरीमधून विकायचे. आणि असंच एके दिवशी सकाळी ते दादा आलेले होते. त्यांनी टपरी नुकतीच उघडली होती आणि ती टपरी झाडून ते घेत होते. त्यांनी स्वामी समर्थ महाराजांसाठी एक हार आणलेला होता. हार तसाच टेबलवरती ठेवलेला होता. ते टपरी झाडून घेत होते. चहाची टपरी मंडळी, लक्षात घ्या. तर ती टपरी झाडून घेत असताना बाहेर एक वयोवृद्ध माणूस आला. एक बाबा त्या ठिकाणी आले. अगदी मळकटलेली कापडे होती, खांद्यावरती भगवी शाल होती आणि काखेमध्ये एक घोंगडं होतं, हातामध्येच एक काठी होती आधारासाठी. बाहेर चहा पिण्यासाठी आलेल्या गिरायकांना बसण्यासाठी दोन चार खुर्च्या टाकलेल्या होत्या. मध्यंतरी एक टेबल ठेवलेला होता आणि ते बाहेर आलेले आजोबा त्या खुर्चीवरती बसले आणि या दादांना आवाज दिला, "ए बेटा, एक चहा आणि एक बिस्किट पुडा आण." तेव्हा हे जे दादा आहेत चहा विकणारे, ते दुकान साफ करायच्या नादामध्ये होते. ते म्हणाले, "ठीक आहे बाबा, 2 मिनटं थांबा." त्याच्यानंतर हे जे चहा विकणारे दादा आहेत यांनी दुकान स्वच्छ केलं आणि तो हार बाहेर काढला पिशवीमधून, स्वामी समर्थ माऊलींच्या फोटोला घातला, स्वामींचं दर्शन घेतलं आणि अगरबत्ती घेतली. स्वामी समर्थ महाराजांना अगरबत्ती लावण्यासाठी ते अगरबत्ती पेटवत होते.
बाहेर खुर्चीवरती बसलेले ते आजोबा पुन्हा एकदा या दादांना ओरडून म्हणाले, ए बेटा, मी तुला एक चहा आणि बिस्किटचा पुडा सांगितला, घेऊन ये. तेव्हा हे जे दादा आहेत हे स्वामी समर्थ महाराजांची पूजा करत होते. हे म्हणाले, थांबा ना बाबा 2 मिनिटं, देवाची पूजा करतोय. तेव्हा बाहेर बसलेले ते आजोबा करड्या आवाजामध्ये थोड्याशा रागामध्ये म्हणाले, अरे मी इथं काय थांबायला आलोय का, मला वेळ नाहीये. तेव्हा हे जे दादा होते देवपूजा करत होते, स्वामी समर्थ महाराजांची पूजा करत होते, हे त्या बाहेर बसलेल्या आजोबांकडे न बघताच त्यांना म्हणाले, वेळ नाही तर मग जाऊ शकता तुम्ही, जावा. आणि त्यांनी ते जे दादा आहेत त्यांनी स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला हार वगैरे घातलेला, अगरबत्ती पेटवत होते. अगरबत्ती पेटवून ते जसे त्या फोटोला अगरबत्ती ओवाळू लागले तेव्हा फोटोकडे बघताय तर काय, त्या फोटोमध्ये स्वामी समर्थ महाराजच नव्हते. तो जो त्यांच्यासमोर फोटो होता, अगदी त्यांनी आले आले त्या फोटोचे स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतलेले होते. त्या फोटोला हार घातलेला होता. यावेळी फोटो अगदी व्यवस्थित होता, स्वामी समर्थ महाराज दिसत होते, परंतु अगरबत्ती ओवाळून लावत असताना तिथले स्वामी समर्थ महाराजच गायब झाले. त्या फोटोवरती नुसता सफेद असा कागद होता, फक्त नुसता सफेद कागद, स्वामी समर्थ महाराजच नाहीत. त्यांना अगदी काहीतरी भ्रम झाल्यासारखं वाटलं. त्यांनी बाहेर बघितलं, ते दादा बाहेर जसे बघतायत तर काय, त्या खुर्चीवरती बसलेले आजोबा त्या ठिकाणी नव्हतेच. त्यांना नेमकं काय होतंय कळना. ते ते टपरीमधून बाहेर आले, त्यांनी बघितलं तर आजोबा त्या ठिकाणी नाहीतच. ते जे मळकटलेल्या कपड्यामध्ये होते, खांद्यावरती भगवी शाल होती आणि काखीमध्ये गोंगडं होतं, हातामध्ये काठी होती. ते आलेले आजोबा बाहेर नव्हतेच. परत हे दादा आतमध्ये गेले, परत स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोकडे बघतायत तर काय, त्या फोटोला नुसती काच आणि त्या काचेच्या आतमध्ये नुसता सफेद कागद, स्वामी समर्थ महाराजच नाहीत. त्यांना नेमकं काय झालं काही कळना. त्यांचा थोडा थोडा म्हणजे पूर्णपणे स्वामी समर्थ महाराजांवरती एवढा विश्वास नव्हता किंवा एवढी जास्त पण ते स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत नव्हते. फक्त हार घालायचा, फोटोला अगरबत्ती लावायची. त्यांनी कधी स्वामी समर्थ महाराजांचं वगैरे पारायण, उपवास वगैरे त्या गोष्टी जास्त काही केलेल्या नव्हत्या. त्यांना वाटलं ही काहीतरी स्वामी समर्थ महाराजांची लीला आहे. चटकन ते त्या टपरीमधून बाहेर झाले, टपरीचा शटर खाली केला, दार बंद केलं आणि त्यांच्याकडे मोटरसायकल होती, तर ते मोटरसायकलवरती बसले आणि चटकन रस्त्याच्या एका बाजूने ते जे आजोबा आहेत ते कुठे दिसत आहेत का ते बघत 1, 2, 3 किलोमीटरपर्यंत गेले. त्यांना ते जे बाबा होते ते कुठेच दिसले नाहीत. ते परत माघारी गरकन वळले आणि रस्त्याच्या दुसऱ्या दिशेलाही चांगलं 2-3 किलोमीटर गेले, परंतु ते क्षणार्धात बाबा कुठे गायब झाले, ते आजोबा कुठे गायब झाले हे त्यांनाही कळलं नाही.
ठीक आहे, मी म्हणतो भ्रम होऊ शकतो. भ्रम किती? 1 ते 2 सेकंदाचा असू शकतो, परंतु 1 ते 2 मिनिटाचा भ्रम होऊ शकत नाही की अगदी ते आजोबा दिसेनासे झाल्यानंतर अगदी मोटरसायकलवरून शोधलं त्यांना, परंतु ते दिसले नाहीत. बरं, मी म्हणतो एका वेळी एक भ्रम होऊ शकतो. आपली ग्रामीण भागातली लोक म्हणतात नजर चळणे, तर ती नजर एका वेळेत चळू शकते, परंतु एका वेळी दोन भ्रम कसे काय होतील की फोटोमध्ये दिसणारे स्वामी समर्थ महाराज गायब होत आहेत, त्या ठिकाणी नुसता सफेद कागद दिसतोय आणि बाहेर एक आजोबा आलेत, ते क्षणार्धात गायब झालेत. त्या दादांना काय होतंय नेमकं काही कळलं नाही. ते परत टपरीमध्ये आले. त्यांनी टपरी जी आहे खाली ओढलेला शटर दरवाजा तो उघडला, आतमध्ये गेले आणि बघतायत तर काय, अगदी पूर्ववत पूर्वी जसा होता तसा फोटो होता. स्वामी समर्थ महाराज जसेचे तसे होते. मग मागाशिकच महाराज नेमके गेले कुठे? स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोच्या जागी आतमध्ये, त्या चौकटीच्या फोटोच्या आतमध्ये फक्त सफेद कागदच होता. नेमकं काय झालंय त्यांना कळलं नाही. शेवटी त्यांच्या लक्षामध्ये आलं की ही काहीतरी स्वामी समर्थ महाराजांनी केलेली प्रचिती आहे, स्वामी समर्थ महाराजांचीच ही एक लीला आहे. परंतु तो स्वतःच्या मनाला थोडंसं म्हणजे कुठंतरी चुकल्यासारखं तो फील करत होता. त्याला वाटत होतं की मी खरंच किती मूर्ख माणूस आहे, किती कम नशिबी आहे की स्वामी साक्षात बाहेर आलेले होते. मला त्यांनी 2 वेळा आवाज दिला की ये बेटा, चहा आणि बिस्किट घेऊन ये. तेव्हा मी इथं या फोटोची, स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा करीत राहिलो, परंतु ते जे बाहेर आजोबा होते त्यांना चहा आणि बिस्किट दिले नाही. तर मंडळी, अशा पद्धतीनं स्वामी कधीही चमत्कार, कधीही आपल्या भक्ताला अशा पद्धतीनं साक्षात्कार देऊ शकतात, प्रचिती देऊ शकतात. आणि मंडळी, मी सुद्धा अगोदर देव वगैरे काही मानत नव्हतो, देवावरती माझा विश्वास नव्हता, स्वामी समर्थ वगैरे काही नसतं असं मी म्हणायचो. परंतु जेव्हा अशी काही मला एक स्वामी समर्थ महाराजांची प्रचिती अनुभवायला मिळाली की तेव्हापासून देवावरती इतका विश्वास बसला की जीव जाईल परंतु तो विश्वास तुटणार नाही. की कशा पद्धतीनं हे दादा त्या चहाच्या टपरीमध्ये असणाऱ्या स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची पूजा करत होते. फोटोला हार घातलेला होता. हार घालते वेळेस त्या फोटोमध्ये स्वामी समर्थ महाराजांची प्रतिमा होती, स्वामी समर्थ महाराज फोटोमध्ये होते, परंतु बाहेर एक आजोबा येऊन बसलेले होते. या दादाने फोटोला हार घातल्यानंतर अगरबत्ती पेटवत होते. अगरबत्ती पेटवत असताना बाहेरचे आजोबा बोलले की ये बेटा, एक चहा आणि एक बिस्किटचा पुडा घेऊन ये. असं 2 वेळा त्या बाहेर बसलेल्या आजोबांनी हाक दिली. परंतु ह्या दादाने त्या आजोबांना सांगितलं की बाबा थांबा 2 मिनटं, मी देवपूजा करतोय. एवढ्यात बाहेर असणारे ते आजोबा गायब झाले, दिसेनासे झाले. आणि या दादाने अगरबत्ती जशी पेटवली आणि अगरबत्ती ओवाळून त्या फोटोला लावणार, त्या क्षणी त्या फोटोमधून स्वामी समर्थ महाराज नाहीसे झाले. त्या फोटोमध्ये फक्त सफेद असा कागद त्यांना दिसू लागला.
तर बघा मंडळी, एकाच वेळी दोन अशा प्रकारचे जे हे आहेत ते भ्रम कधीच होऊ शकत नाहीत. एका वेळी दोन भ्रम कसे काय होऊ शकतील की त्या फोटोमधले स्वामी समर्थ महाराज ते दिशेनासे होतील, बाहेर आलेले आजोबा ते दिशेनासे होतील. तर ही साक्षात स्वामी समर्थ महाराजांची लीला होती. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तर आजचा व्हिडिओ थोडासा फास्ट झाला असेल, काही एखादा दुसरा शब्द समजला नसेल तर कृपया माफ करा, कारण थोडंसं कामामध्ये आहे, थोडंसं बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे थोडी घाई झाली असेल तर सर्वांची माफी मागतो. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.